कोरोनानंतर देशावर आता ब्रेन ईटिंग अमिबाचं संकट आलंय. केरळच्या कोझिकोडामध्ये ब्रेन ईटिंग अमिबामुळे 9 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. तर या भीषण व्हायरसमुळे आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. 9 वर्षीय मुलीच्या मृत्यूनंतर केरळ आरोग्य विभाग आता सतर्क झालेला आहे आणि त्यांनी उपाययोजना करायला सुद्धा सुरुवात केली आहे. तापाच्या साध्या लक्षणांनी सुरुवात झालेला हा आजार इतका भीषण आहे की केवळ एका दिवसामध्येच या चिमुरडीची प्रकृती ढासळलेली आहे. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार हा आजार दूषित गोड्या पाण्यामध्ये आढळणाऱ्या नेगलेरिया फाउलरी अमिबामुळे होतो. अमिबा नाकावाटे शिरून थेट मेंदूवर हल्ला करतो आणि मेंदूच्या पेशी नष्ट करतो. काही दिवसांमध्येच रुग्णाचा त्यामुळे मृत्यू होतो.
तळ्यांमध्ये किंवा नद्यांमध्ये पोहायला जाणारी माणसं पोहताना ते पाणी पितात आणि पोहताना ते पाणी प्यायलं जातं आणि त्यामधून त्यांच्या पोटामध्ये हा अमिबाचा जंतू जातो. हा पोटामध्ये गेल्यानंतर साधारणतः 2 ते 15 दिवसामध्ये तो संपूर्ण शरीरात पसरतो आणि तिथून मेंदूमध्ये जातो. याला ज्यावेळेला तो शरीरात जातो त्यावेळेला त्या व्यक्तीला ताप, घसा दुखणं, डोकं दुखणं, प्रचंड डोकं दुखतं, उलट्या होणं, चक्कर येणं आणि वेळप्रसंगी झटकेसुद्धा येऊ शकतात. आणि अशा व्यक्तीला हा प्रायमरी ॲमेबिक मेनिंगो एन्केफॅलायटिस झाला असं निदान होतं. हे रक्तामधून आणि पाठीतलं पाणी तपासून याचं निदान केलं जातं. त्याचप्रमाणे ह्या आजारामध्ये ज्यावेळेला हा जास्ती प्रमाणात वाढतो त्यावेळेला हा बरं होण्याची शक्यता खूप कमी असते. परंतु जर वेळेत निदान झालं तर 2 आठवड्यामध्ये हा आजार बरा होऊ शकतो.
Zee 24 Taas.